आषाढी एकादशीला पंढरपूरला जाणारी वारी आपल्या महाराष्ट्राची शान आहे. लाखो भक्तांच्या या वारीचं सुयोग्य व्यवस्थापन करणं हे सुद्धा मोठ्या कौशल्याचं काम आहे. यात सर्वात मोठी आणि महत्वाची व्यवस्था म्हणजे संपूर्ण वारीची वैद्यकीय व्यवस्था. महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री सहायता निधी आणि धर्मादाय रुग्णालय मदत कक्षानं ही चोख व्यवस्था उभी केली आणि विठोबाच्या दारी आरोग्य सेवेची वारी केली. पंढरपूरच्या वारीत विठ्ठलाच्या ओढीनं लाखो पावलं चालतात. विठ्ठलाच्या दर्शनासाठी झपाझप चाललेली, भक्तिरंगाच्या मातीत माखलेली, शेकडो किलोमीटर प्रवास करून थकलेली, पण विठुरायाच्या भेटीसाठी आतुरलेली. या ऊर्जेनं भारलेल्या चरणांचा स्पर्श म्हणजे जणू विठुरायाच्याच चरणांचा स्पर्श. त्यामुळे आपल्या सरकारनं यंदाच्या आषाढी वारीत एक आगळा वेगळा उपक्रम सुरू केला. माननीय देवेंद्रजींच्या दूरदृष्टीतून सुरू झाली वारकरी भक्तांची चरणसेवा. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी म्हटलंय, घेईन मी जन्म याचसाठी देवा, तुझी चरणसेवा साधावया. या अभूतपूर्व उपक्रमातून आपल्याला लोकसेवेचा आनंदच नाही, तर प्रत्यक्ष विठुरायाच्या सेवेचं सुख मिळालंय.
रामकृष्ण हरी. मी भानुदास अंकुश मोरे, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचा 11वा वंशज. आज तुकोबारायांनी सांगितल्याप्रमाणे घेईन मी जन्म याच्यासाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया. आणि तुकोबारायांच्या या अभंगाची प्रेरणा घेऊन आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस सर यांच्या संकल्पनेतून देहूपासून ते पंढरपूरपर्यंत वारकऱ्यांची चरण सेवा करण्याची इच्छा माननीय मुख्यमंत्री महोदयांना झाली आणि त्यांनी त्यांच्या संकल्पनेतून सर्व स्वयंसेवी संघटना असतील किंवा आपले सरकारी कर्मचारी असतील यांच्या माध्यमातून सर्व आपल्या वारकऱ्यांची ही सर्व मंडळी सेवा करत आहेत आणि या सेवेचा लाभ सर्व वारकऱ्यांनी घ्यावा.
या उपक्रमात फिजिओथेरपी, पंचकर्म आणि आयुर्वेदिक मसाज असे उपचार दिले गेले. संपूर्ण वारी दरम्यान 10 लाखांहून अधिक भक्तांना मुख्यमंत्री सहाय्यता निधी, धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष आणि केंद्र तसंच राज्याच्या आरोग्य योजना पोहोचवल्या गेल्या. पण फक्त हे आकडेच प्रमाण नाही, तर प्रेम आणि संवेदनशीलता या संपूर्ण व्यवस्थेची ताकद होती. हा उपक्रम शक्य झाला कारण त्यामागे होतं संवेदनशील नेतृत्व माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं. त्यांनी सामाजिक बांधिलकी, व्यवस्थापन कौशल्य आणि सेवा हीच खरी भक्ती या तत्वाला न्याय दिला. बीड, जालना, सोलापूर, पुणे, सातारा, नाशिक या जिल्ह्यांमधून हजारो स्वयंसेवक, शेकडो वैद्यकीय विद्यार्थी, 10 आरोग्य रथ, 8 रुग्णवाहिका इत्यादींची व्यवस्था केली गेली. 2000 लिटर आयुर्वेदिक अभ्यंग तेल, 219 वैद्यकीय संस्था चरण सेवेसाठी कोकण ते पंढरपूर 167 बसेस आणि 9475 सेवक हे सगळं पालखी महामार्गावर सज्ज होतं. सुमारे 1,56,10,000 रुपयांचा खर्चही लोकसहभागातून उभारला गेला. ही खरी जनशक्तीतून जनांची सेवा होती. चरण सेवा रथ, जनजागृती उपक्रम, तंबू, औषध, जेवण, प्रवास, टी शर्ट इत्यादींची व्यवस्था यातूनच करण्यात आली.
अनेक सामाजिक संस्थांचीही यात मोलाची मदत झाली. मुख्यमंत्री सहायता निधी कक्षासह संलग्न सर्व रुग्णालय तसंच महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाशी संलग्न सर्व वैद्यकीय, आयुष आणि पॅरामेडिकल महाविद्यालय आणि रुग्णालय तसंच आरोग्य क्षेत्रात काम करणाऱ्या विविध सेवाभावी संस्था अशा एकूण 219 संस्थांचा या अभियानात सहभाग होता. ही फक्त आरोग्य सेवाच नव्हती, तर एक नवसंकल्पना होती, विठुरायाची भक्ती एका वेगळ्या प्रकारे करण्याची. DevendraFadnavis यांच्या मार्गदर्शनानं वारी आता आरोग्याची वारी झाली.